Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Indapur विधानसभेसाठी यंदा तिरंगी लढत पाहायला मिळाली आहे. विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि परिवर्तन आघाडीकडून अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांच्यामध्ये सामना रंगला. मतदानानंतर मयूर पाटील यांच्यावर त्यांच्या घरी हल्ला करण्यात आलाय, अशी माहिती इंदापूर पोलीस स्टेशनच्या बाहेर प्रवीण माने यांच्यासह मयूर पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे संपूर्ण इंदापूर तालुक्यात तणावपूर्ण वातावरण असून उद्या विधानसभेचा निकाल लागणार आहे आणि आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची इंदापूरकर जनता आतुरतेनं वाट पाहणार आहेत. नक्की काय प्रकार आहे पाहूयात.
आज एक अत्यंत घृणास्पद प्रकार या इंदापूर तालुक्याच्या राजकीय इतिहासामध्ये घडलेला आहे. की मी जवळजवळ या तालुक्याला एकोणीसशे बावन्न सालापासून चांगली राजकीय पार्श्वभूमी आहे. अनेक लोकांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं, राजकारण केलं. त्यामध्ये स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटील, ज्यांचं की आता आम्ही पुतळ्याचं दर्शन घेतलं या ठिकाणी, त्यांनी केलं. गणपतराव बापू पाटील होते, त्यानंतर त्यांनीही चांगल्या पद्धतीचं राजकारण केलं. त्यानंतर स्वर्गीय घोलप तात्या होते आमदार म्हणून, त्यांनीही चांगलं काम केलं. नंतरच्या काळात ज्या लोकांना संधी मिळाली त्यांनी मात्र या तालुक्याचा इतिहास सगळा खराब करायचं काम केलं आणि आज या तालुक्याच्या इतिहासातली सगळ्यात पहिली आणि अतिशय मनाला क्लेश देणारी घटना घडलेली आहे. वास्तविक पाहता आत्ताच विधानसभेची निवडणूक झाली कालच, यामध्ये चांगल्या पद्धतीने तालुक्यात मतदान झालं आणि मी या ठिकाणी प्रवीण भैया माने जे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार आहेत यांचं काम प्रचाराचं हिरिरीने करत होतो. परंतु या तालुक्यामध्ये ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून मागच्या वीस वर्ष या तालुक्याचे आमदार मंत्री म्हणून काम केले, त्यांनी आज माझ्यावर दुपारी एक वाजता सुरवडगावचे गुंड पाठवून माझ्यावर मोठा हल्ला या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. ह्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. वास्तविक पाहता जे मागच्या महिन्याभरामध्ये निवडणुकीचा प्रचार चालला होता, या प्रचारामध्ये अनेक कार्यकर्ते सर्व पक्षीय आपापल्या पक्षाची बाजू मांडत होते आणि मी सुद्धा आमच्या उमेदवाराची बाजू त्या ठिकाणी मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न लोकशाही मार्गाने करत होतो. माझ्याकडून कुठलंही एवढी मी भाषणं केली, लोकांना त्या ठिकाणी आमचं मनोगत व्यक्त केलं, परंतु कधीही मी पातळी घसरून दिली नाही. परंतु आमच्या उमेदवाराला वाढता पाठिंबा बघता विशेषतः हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि आज त्यांनी मतदान झाल्यानंतर एक निंदनीय प्रकार केला. या प्रकारामध्ये पार्श्वभूमी अशी आहे की राजकीय कार्यकर्ते तर आपल्या नेत्याचं काम करतच असतात, परंतु आचारसंहितेमध्ये शासकीय किंवा निमशासकीय कर्मचाऱ्यांना कुठल्याही पक्षाचा जाहीर प्रचार करण्याची परवानगी नसते, कारण ते सरकारी पगार खात असतात त्या ठिकाणी. आणि हे हे नियमावली आम्ही नाही केलेली, निवडणूक आयोगाने केलेली आहे. आणि बावड्यामधील श्री शिवाजी विद्यालय ही जी संस्था आहे, या संस्थेचे प्रिन्सिपल दशरथ घोगरे हे त्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत हर्षवर्धन पाटील यांचा प्रचार करत होते. तशा पद्धतीचे फोटो व्हायरल झाले होते आणि हे फोटो व्हायरल असल्यामुळं सगळ्यांकडेच आले होते. आणि वास्तविक पाहता आचारसंहिता भंग या ठिकाणी झाल्यामुळं काही कार्यकर्त्यांनी इतर पक्षाच्या, ते माझ्यासोबत आहेत आज त्या ठिकाणी, त्यांच्यावर तक्रार दाखल केली होती आचारसंहिता भंगाची रीतसर. ते तक्रार दाखल झाल्यानंतर ते माझ्याकडे आले. वास्तविक पाहता या घटनेची माझा काही संबंध नव्हता, ते फोटो व्हायरल होते. ते आल्यानंतर रीतसर त्यांच्या विरुद्ध कारवाई सुरू झाल्यानंतर ते माझ्याकडे आले. त्यांनी मला विनंती केली दशरथ घोगरेंनी प्राध्यापक की काही करा पण मला ह्या प्रकरणातून बाहेर काढा. बाकीच्या गोष्टी त्यांनी थोडंसं विनवणी केली. मग मी माणुसकीच्या नात्याने त्यांची चूक असताना सुद्धा मी संबंधित जे तक्रारदार होते ते आता आमच्याबरोबर आहेत, आदरणीय पंडिताबा पाटील आणि इतर त्यांचे सर्व सहकारी, जवळजवळ सहा लोकांनी त्यांच्याविषयी तक्रार केलेली होती. त्या सर्वांना मी विनंती केली की जाऊ द्या, चूक झाली असेल, आपल्याला एवढं व्यवस्थित शांततेच्या पद्धतीने या तालुक्यामध्ये इलेक्शन चालू आहे, निवडणूक प्रक्रिया चालू आहे, त्याला कुठं गालबोट लावायचं नाही. आणि त्या पद्धतीने विनंती केल्यावर, मी विनंती केल्यावर त्या विनंतीचा मान ठेवून त्या प्राध्यापक प्राध्यापकाविरोध विरोधची जी तक्रार होती ती तक्रार केवळ एक माणुसकीच्या नात्याने तक्रारदारांनी त्याबद्दलची माघार त्या ठिकाणी घ्यायला लावली तक्रार, आणि त्यांची नोकरी आम्ही या ठिकाणी वाचवली. परंतु हा प्रकार परवा दिवशी घडला. अठरा तारखेला तक्रार मागे घेतली आम्ही, सतरा तारखेला तक्रार दाखल झाली आणि अठराला माघार घ्यायला लावली. केवळ मी विनंती केली म्हणून इतर विरोधी पक्षाचे जे सहकारी होते, आम्ही तीन या ठिकाणी उमेदवार होते, पण जाऊ द्या म्हणले, लोकशाहीचा पद्धतीमध्ये असं वातावरण कायदा सुव्यवस्थित बिघडायला नको म्हणून त्यांनी सहकार्य केलं त्या माणसाला. आणि त्यांनी काय केलं आज की त्यांनी त्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, जे लोकशाहीच्या गप्पा या तालुक्यामध्ये करतात, आणि केवळ मी विरोध करतोय, माझं नेतृत्व कुठंतरी पुढे यायला लागलंय, प्रवीण भैया मानेंचं नेतृत्व या तालुक्यामध्ये कुठंतरी पुढे यायला लागलंय. वास्तविक पाहता त्यांनी तेवीस तारखेपर्यंतची वाट बघायला पाहिजे होती, परंतु ते एवढे उतावीळ झालेत की त्यांना सत्ताधीश झाल्याचा भास व्हायला लागलाय. आणि त्यांनी आज दुपारी मी माझ्या निवासस्थानी बावड्याच्या घरी मी आणि माझे सहकारी अभिजित घोगरे, विजयबापू घोगरे आणि इतर इतर सहकारी त्या सचिन काटकर वगैरे आम्ही चर्चा करत घरी बसलो होतो. माझ्याबरोबर माझी लहान मुलं होती, माझी मंडळी होती, त्या ठिकाणी मिसेस होत्या. आम्ही सगळे इथं गप्पा मारत असताना तीस ते पस्तीस जण सुरवडे या गावचे, त्यामध्ये आघाडीवर दशरथ घोगरे आणि दुसरे निराभिमा कारखान्याचे संचालक दादासाहेब घोगरे आणि त्यांचे बंधू दीपक घोगरे, हे दोघ जण आणि हे आणि त्यांच्या मागं जवळजवळ तीस पस्तीस जणांचा मॉब, हातात त्यांच्या काठ्या होत्या, रॉड होते लोखंडी, घेऊन डायरेक्ट माझ्या घरामध्ये शिरले. आतमध्ये घराच्या सगळी लोक तिथं होती म्हणून मी वाचलो. त्यांनी मला त्या ठिकाणी माझी कॉलर पकडून, तू कुणाचा प्रचार करतोय, तुझी काय कारण भाषणं करायची, आणि आम्ही तुला ह्या गावामध्येच नाही तर तालुक्यामध्ये फिरून देणार नाही, हात मोडीन, पाय मोडीन आणि जीवे मारून टाकील तू जर तुझा सगळा प्रचार बंद नाही केला आणि ह्या पक्षाच्या उमेदवाराचं काम नाही केलं तर जीवे मारण्याची धमकी दिली. आणि त्यांनी मारहाण करायला सुरुवात केली होती मला त्या ठिकाणी. परंतु तिथं इतर माझे सहकारी होते अभिजित घोगरे, विजूबापू घोगरे यांनी, सचिन काटकर यांनी मध्यस्थी केली त्या ठिकाणी आणि तो प्रकार टळला. परंतु त्या ठिकाणी मारहाणीला सुरुवात केलीच होती, परंतु जो जीवे मारण्यापर्यंत त्यांचा किंवा मला हँडिकॅप करण्याचा त्यांचा जो त्यांना नेत्यांनी आदेश दिला होता तो प्रकार माझ्या सहकाऱ्यांनी हाणून पाडला आणि या घटनेचा मी या ठिकाणी तीव्र निषेध करतो. माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच लोकांना विनंती आहे, नागरिकांना इंदापूर तालुक्यातील, आणि जे आपण लोक बघता ह्यात माझा दोष काय, त्या तक्रारीशी.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.